श्री स्वामी समर्थ. आज स्वामींच्या कृपेने आम्ही आपला दृष्टिकोन बदलण्याचा प्रयत्न करीत आहोत. पटला तर नक्की ऐका, नाहीतर माफ करा. वरील रचना आपण जर दोनदा वाचली तर आपला 108 वेळा वाचन होईल. श्री स्वामी समर्थ. कमी तिथे स्वामी नेहमी स्वार्थी अर्थ घेत आलो आम्ही स्वामी. मला काही कमी पडले तर स्वामी धावा स्वामी धावा, फक्त हाच अर्थ घेत आलो आम्ही स्वामी. पण कोणाला काही कमी पडले स्वामी तर माझ्यातील स्वामी जागा करून दुसऱ्याला मदत करू हा अर्थ कधीच लक्षात आला नाही स्वामी. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे स्वामी हे वचन कायम ऐकत आलो आम्ही स्वामी. पण आम्हाला कोणाच्याच पाठीशी कधीच उभे राहायला जमले नाही स्वामी. स्वामी कायम तुमच्या सानिध्यात राहायचा प्रयत्न केला तो फक्त स्वार्थासाठीच आम्ही स्वामी, पण खरं सात्वशील अर्थ कधीच समजलाच नाही स्वामी. स्वामी तुमच्यापासून दूर राहून हा संसार उपभोगला स्वामी आम्ही, पण स्वामी तुमच्या नामस्मरणाचे नियोजन करून कधी संसार उपभोगायला जमलं नाही स्वामी. स्वामी नेहमीच तुमच्या भजन गात आलो आम्ही स्वामी, पण स्वामी ही आमची भंगलेली मन कधी जोडवीशीच वाटत नाहीत आली स्वामी. स्वामी सदा कृपेची सावली स्वामी, तुमच्या कृपेने आमचे कधी भले होईल याची कायम वाट पाहिली आम्ही स्वामी. पण स्वामी आपणही कोणाची तरी सावली होऊन भले करावे हे कधीच जमले नाही स्वामी. रंजल्या गांजल्यांची सेवा कधी करावीशी वाटली नाही स्वामी. अशक्य ही शक्य करतील स्वामी, पण आम्हाला शक्य आहे त्या तरी गोष्ट धड कुठे करायला जमतात तुमच्याशिवाय स्वामी. स्वामी आयुष्यभर मला श्रीमंत करा असे मागत आलो स्वामी, परंतु त्या स्त्रीची मती कधीच कळली नाही स्वामी. स्वामी तूच माझी माता, स्वामी तूच माझी पिता, स्वामी तूच माझा भ्राता आणि स्वामी तूच सखा अशी भजन दररोज म्हणत आलो आम्ही, पण हीच नाती कोणाशी टिकविता आली नाही स्वामी. श्री स्वामी समर्थ असे म्हटले तर तुम्ही सर्वच सांभाळायला समर्थ आहात स्वामी, म्हणून मी आयुष्यभर कसाही वागत आलो स्वामी. श्री स्वामी समर्थ असे म्हटले तरी तुम्ही सर्वच सांभाळायला सामर्थ आहात स्वामी म्हणून पणाने आयुष्यभर वागत आलो स्वामी. स्वामी, जन्मोजन्मी पाप धुण्यासाठी तुमची भक्ती करीतो आम्ही, पण या जन्मी नवनवीन पाप करत असतो आम्ही स्वामी. माझ्यातला मी स्वाहा झाल्याशिवाय कधी स्वामी कळण्यात आला नाही. मी स्वाहा झाल्याशिवाय कधी कळण्यात आला नाही. आता बोला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ बोलत आहेत. आता स्वामी बोला. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.